मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल पाच बोकड एक पाट आणि कोटा एक पाट. तीन ऑफर आहेत, कमी किमतीत आहेत, ते सांगणार आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला हा बीटल बोकड आणि एक कोटा पाट आहे. हे पहा, बाकी पुढे पाहूया. दोन्हीचं वय सात महिने, वजन वीस ते पंचवीस किलोच्या आसपास. कोटा पाट चौतीस हाईटवर आहे आणि बीटल बोकड छत्तीस हाईटवर. या दोन्हीची ऑफर आहे, जोडीची किंमत फक्त पंधरा हजार शंभर रुपये. मित्रांनो, देखरेख कमी झाल्यामुळे तब्येती थोड्या डाऊन आहेत. पंधरा हजार शंभर रुपये या दोन्हीची ऑफर. आणि यानंतर हे पहा, बीटल चार बोकड आणि एक पाट हे आहेत सहा महिन्याचे, सरासरी वजन वीस ते पंचवीस किलोच्या आसपास. या पाच नगाची ऑफर आहे. पाच नगाची किंमत फक्त पंचेचाळीस हजार शंभर रुपये. आणि अजून एक ऑफर आहे मित्रांनो, सात नगाचा हा पूर्ण लॉट घेतल्यानंतर आपल्याला फक्त पंचावन्न हजार शंभर रुपयामध्ये भेटून जाईल. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. ऑफरमध्ये विक्री आहे. पूर्ण लॉट खरेदी केल्यावर फक्त पंचावन्न हजार शंभर रुपयामध्ये आपल्याला भेटून जाईल. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.